विठ्ठलाचं भजन म्हणते बघा. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तीठ. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तीठ. विठ्ठल म्हणे आणा रोटी, विठ्ठल म्हणे आणा रोटी, कशाची आणू रोटी गहू जमिनीच्या पोटी. कशाची आणू रोटी गहू जमिनीच्या पोटी. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तीठ. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तीठ. विठ्ठल म्हणे आणा डाळ, विठ्ठल म्हणे आणा डाळ, कशाची आणू डाळ तुरी गेल्या रानू माळ. कशाची आणू डाळ तुरी गेल्या रानू माळ. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तीठ. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तीठ. विठ्ठल म्हणे आणा भात, विठ्ठल म्हणे आणा भात, कशाचा आणू भात साळी गेल्या कोकणात. कशाचा आणू भात साळी गेल्या कोकणात. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तीठ.
आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. विठ्ठल म्हणे आणा दूध, विठ्ठल म्हणे आणा दूध, कशाचा आणू दूध वासरू पिल आज, कशाचा आणू दूध वासरू पिल आज. पंढरी राजा वाड्याला रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. पंढरी राजा वाड्याला रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. विठ्ठल म्हणे आणा दही, विठ्ठल म्हणे आणा दही, कशाचा आणू दही दूध रजल नाही, कशाचा आणू दही दूध रजल नाही. पंढरी राजा वाड्याला रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. पंढरी राजा वाड्याला रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. विठ्ठल म्हणे आणा ताक, विठ्ठल म्हणे आणा ताक, कशाचा आणू ताक डेऱ्या खाली गेला साप, कशाचा आणू ताक डेऱ्या खाली गेला साप. पंढरी राजा वडले रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. पंढरी राजा वडले रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. विठ्ठल म्हणे आणा वांग, विठ्ठल म्हणे आणा वांग, कशाचा आणू वांग झाड राऊळाच्या माग, कशाचा आणू वांग झाड राऊळाच्या माग. पंढरी राजा वडले रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. पंढरी राजा वडले रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ.
आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. विठ्ठल म्हणे आणा भेंडी, विठ्ठल म्हणे आणा भेंडी, कशाची आणू भेंडी झाड राऊळाच्या तोंडी. कशाची आणू भेंडी झाड राऊळाच्या तोंडी. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. पंढरी राजा वाड्याला ये रे माझ्या ध्यानी लागले तुझ्या. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. आळंदी पेठ सरूचे झाड नीट देव भेटले तिठ. भजन आवडल्यास लाईक करा.